नाशिक जिल्ह्यातील घरगुती LPG सिलेंडरचा अवैध वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याचे ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या सर्वेक्षणातून उघड झालं आहे. घरगुती गॅस सिलेंडर वाचवा, जीवन वाचवा या अभियानाअंतर्गत केलेल्या सर्वेक्षणात तब्बल 35 अवैध रिफिलिंग सेंटर आणि 258 hotel, restaurant, nursing home, catering व्यावसायिक घरगुती गॅसचा गैरवापर करत असल्याचं निष्पन्न झालं आहे. फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाभर केलेल्या या मोहिमेत ग्रामीण भागात 12 केंद्रे आजही बिनधास्त सुरू असल्याचं समोर आलेलं आहे. देवळाली येथे सर्वेक्षण करताना स्वयंसेवकांवर हल्ला झाला, मात्र पोलिसांच्या मदतीनं कार्यवाही करण्यात आली. अवैध गॅस वापरामुळे स्फोटाचा धोका वाढलेला असून मुंबई आणि जळगावमध्ये घडलेल्या घटनांचा दाखला संस्थेनं दिलेला आहे. मागील 5 वर्षात प्रशासनाने 571 कारवाया केलेल्या असल्या तरी एकाही गॅस वितरकावर कारवाई झाली नसल्याचा आरोप संस्थेने केलेला आहे. दोषींवर कठोर कारवाई करावी. LOCL, BPCL, HPCL अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवावी. सार्वजनिक सुरक्षेसाठी समिती गठीत करून पुरवठा विभागाकडून तपासणी व्हावी. दरम्यान संस्थेने या प्रकरणी बॉम्बे हायकोर्ट नागपूर खंडपीठात PIL क्रमांक 33/2025 दाखल केलेली असून न्यायालयाने नोटीस बजावलेली आहे. पत्रकार परिषदेत संस्थेचे कार्यकारी संचालक शुभम रंगारी, प्रकल्प प्रमुख प्रशांत जामगडे, समन्वयक राजेश बन्सल आणि जनसंपर्क अधिकारी उमेश सिंग उपस्थित होते.
मी शुभम रंगारी, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे कार्यकारी संचालक. माझे सहकर्मी प्रशांतजी जामगडे आणि राजेशजी बन्सल. ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन हे स्वयंसेवी संस्था आहे, जे लोकांच्या हितमान सन्मानकरिता आम्ही कार्य करत असतो. आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक मोहीम सुरू केलेली आहे, घरगुती सिलेंडर वाचवा, देश वाचवा आणि जीवन वाचवा. या अंतर्गत आम्ही एक सर्वेक्षण केलं होतं 2025-26. यामध्ये 35 ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घरगुती गॅस सिलेंडरचा वापर जे आहे वाहनांमध्ये आणि ऑटो रिक्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात, तसेच घरगुती गॅस सिलेंडरचा वापर व्यावसायिक प्रतिष्ठान, हॉटेल, रेस्टॉरंटमध्ये 200+ ठिकाणी हे होत आहे. आम्ही पत्राद्वारे खूपदा कळवलेलं आहे जिल्हा प्रशासनाला, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना. कारवाई झालेली आहे, असं नाही की या कारवाई नाही झाली, पण ते नाममात्र झालेली आहे. फक्त सिटीमध्ये 2-4 ठिकाणी कारवाई झाली, ते परत सुरू होतात आणि ग्रामीणमध्ये आजपर्यंत कारवाई झालेली नाही. आपल्यामार्फत आम्ही हेच जिल्हा प्रशासनाला विनंती करतो की यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, एक नोटीस काढावा, जेणेकरून संपूर्ण जे गॅस एजन्सी आहे IOCL, BPCL, HPCL यांना एक नोटीस पाठवावा की तुमचे सिलेंडर आढळून आले की तुमच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि तुमची एजन्सी सील करण्यात पण येईल. तसेच आम्ही मागील 5 वर्षात जे आम्ही एक RTI लावलेला होता पूर्ण महाराष्ट्रभर, तिथून 571 आम्हाला FIR मिळाले, जे गुन्हे नोंद झालेले तेच, आणि असे किती गुन्हे असतील ते जे नोंद झालेले नाही. तर ते 571 जे गुन्हे आहे यावर आमच्या NGOची मागणी आहे की यावर लवकरात लवकर एक SIT गठीत व्हावी, जेणेकरून हे जे ब्लॅक मार्केटिंग सुरू आहे यावर एक कुठेतरी आळा बसेल. आणि आपल्यामार्फत मी ग्राहकांना पण एक आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही जे घरी सिलेंडर येत आहे ते त्याला मोजून घ्यावं, सील डिटेक्टरनी चेक करून घ्या. कंप्लेंट द्यायची असली तर तुम्ही जिल्हा प्रशासनाला देऊ शकता, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना देऊ शकता, तुमच्या नियर बाय पोलीस स्टेशन देऊ शकता आणि आमच्या NGOला आमची जे वेबसाईट आहे तिथे तुम्ही येऊन आपली कंप्लेंट देऊ शकता. Thank you.
Uttar Maharashtra news network.